आता काही सीझन वगैरे असं राहिलं नाही आहे बरं का. आता सगळ्या प्रकारची फळं, सगळ्या प्रकारच्या भाज्या मार्केटमध्ये 12ही महिने अगदी मुबलक प्रमाणात उपलब्ध असतात. असं जर तुम्हाला वाटत असेल ना, तर काही भाज्यांच्या बाबतीत मात्र ते अगदी चूक आहे. अजूनही काही प्रकारच्या भाज्या त्या त्या सीझनलाच शेतामध्ये उगवतात आणि आपल्याला त्या त्या सीझनलाच त्या मिळू शकतात, ते सुद्धा अगदी कमी कालावधीसाठी, म्हणजे अगदी महिना दीड महिना. अशाच प्रकारच्या भाजीचा आज आपण एक प्रकार पाहतोय. आज आपण पाहतोय ताज्या हरभऱ्याच्या कोवळ्या पानांची गरगटी म्हणजे हटलेली भाजी. ही ताज्या हरभऱ्याची पानं वर्षभरातून आपल्याला फक्त एकदाच अगदी 1 ते 1.5 महिनाच मिळू शकतात. ही भाजी निवडण्याची, धुण्याची, करण्याची पद्धत इतर भाज्यांपेक्षा थोडीशी वेगळी आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर पाहूया कोवळ्या हरभऱ्याच्या पानांची गरगटी म्हणजे हटलेली भाजी. हरभऱ्याच्या पानांची गरगटी म्हणजे हटलेली भाजी करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला आपल्या हाताच्या 2 ओंजळी भरून हरभऱ्याची खोडलेली भाजी घ्यायची आहे. वजनानं म्हणाल तर 150 ते 200 ग्रॅम. खरं तर ही हरभऱ्याची भाजी करण्यासाठी हरभऱ्याच्या रोपातील प्रत्येक फांदीचा वरचा टोकाचा जो कोवळा भाग असतो ना, तो खोडून त्याची भाजी केली जाते आणि ते सुद्धा त्या रोपांना फुलं म्हणजे फळ म्हणजे हरभरा धरण्या अगोदर. अशी जी टोकाची खुडलेली भाजी असते ना, त्यामध्ये आम असतो, म्हणजे ती आंबट असते, ती चवीला खूप छान असते. आणि हे तेव्हा शक्य असतं जेव्हा आपण शेतामध्ये स्वतः जाऊन ती भाजी खोडून घेतो. आता शहरांमध्ये तर हे शक्यच नाही, परंतु मार्केटमध्ये मंडईमध्ये ही भाजी विकत मिळते, परंतु आपल्याला हवी तशी ती नसते. म्हणजे हरभऱ्याच्या भाजीच्या मोठमोठ्या फांद्याच असतात. मग काय करायचं? हे पाही मार्केटमध्ये मिळणारी जी भाजी असेल ती आपल्याला निवडून साफ करून स्वच्छ करून तर घ्यायचीच आहे. शिवाय आपल्याला या भाजीतील प्रत्येक फांदीचा वरचा 2 इंचाचा कोवळा कोवळा भाग घ्यायचा आहे. कोवळी कोवळी पानं घ्यायची, बाकीचे देठ आपल्याला फेकून द्यायचे. हे पहा अशा प्रकारे. आता ही भाजी आपल्याला हलक्या हातानं 3-4 वेळा पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायची आहे, म्हणजे चोळून चोळून धुवायची नाही, अगदी हलक्या हातानं धुवायची आहे. जर आपण चोळून चोळून ही भाजी धुवून घेतली ना, तर तिच्यातील सगळा आंबटपणा नाहीसा होतो आणि मग भाजीला काहीच चव येत नाही. हो, आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, ही भाजी मंडईमधून आणल्यानंतर आपल्याला हातानं झटकून घ्यायची आहे, कारण यामध्ये हिरव्या रंगाच्या छोट्या छोट्या अळ्या असतात. हे पहा, आपली भाजी झटकून निवडून साफ करून स्वच्छ धुवून झाली आहे. आता ही भाजी आपल्याला पिळून घ्यायची नाही आहे, ही भाजी आपल्याला वेळणीत काढायची आणि त्यातील सगळं पाणी निथळण्यासाठी ती 10 मिनिटं तशीच बाजूला ठेवून द्यायची आहे. ही भाजी जेव्हा आपल्याला करायची असते ना, त्या अगोदर किमान 4 तास किंवा रात्रभर मूठभर हरभऱ्याची डाळ आणि मूठभर शेंगदाणे आपल्याला पाण्यामध्ये भिजत घालायचे. काही जण या भाजीमध्ये मूठभर तांदूळ सुद्धा घालतात, परंतु आज आपण तांदूळ घालणार नाही आहोत. हे पहा, इथे मी रात्रभर हरभरा डाळ आणि शेंगदाणे भिजून घेतलेत. आता एक छोटासा भाजीचा प्रेशर कुकर घ्यायचा आहे आणि या कुकरमध्ये आपल्याला ही भिजलेली हरभरा डाळ आणि भिजलेले शेंगदाणे घालायचे. त्यावर आपण निवडून साफ करून स्वच्छ धुवून घेतलेली हरभऱ्याची भाजी घालायची आहे. भाजी अगदी तंतोतंत बुडेल इतपतच आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. कुकरचं झाकण लावायचं आहे आणि मोठ्या आचेवर आपल्याला कुकरच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्यात. जर तुम्हाला भाजी चिरून घ्यायची असेल तर चिरून घेऊन देखील तुम्ही कुकरला लावू शकता.
जर तुमच्याकडे भाजीचा छोटा प्रेशर कुकर उपलब्ध नसेल तर तुम्ही मोठ्या रेग्युलर कुकरमध्ये भांड्यामध्ये ही भाजी लावू शकता. जोपर्यंत कुकरच्या 3 शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत हे पहा एका खलबत्त्यामध्ये आपल्याला 10-12 लसणाच्या पाकळ्या, 4 तिखट हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा मीठ घालायचे आणि हे सगळे जिन्नस आपल्याला खलबत्त्यात बत्त्याच्या साहाय्यानं कुटून घ्यायचे. म्हणजे आपल्याला हे जिन्नस खूप बारीक करायचे नाहीयेत, आपण ठेचा कसा करतो त्या पद्धतीनं जाडसर आपल्याला हे सगळे जिन्नस बारीक करून घ्यायचे. हे पहा अशा प्रकारे. तोपर्यंत आपल्या कुकरच्या 3 शिट्ट्या झाल्यात. 3 शिट्ट्या झाल्यानंतर आपल्याला कुकरची पूर्णपणे वाफ जाऊ द्यायची आहे आणि कुकरची जरी पूर्णपणे वाफ गेली ना तरी कुकर लगेच उघडायचा नाही आहे, 10 मिनिटांनंतर कुकर उघडायचा आहे. पाहताना तुम्ही आपली भाजी पूर्णपणे शिजली, अगदी डाळ आणि शेंगदाणे सुद्धा मस्तपैकी शिजलेले आहेत. आता ही भाजी आपल्याला रवीच्या साहाय्यानं आपण वरणाची डाळ कशी हटून घेतो त्या पद्धतीनं हटून घ्यायची, परंतु त्या अगोदर अशा पद्धतीनं थोडीशी रवीनं ती ठेचून घ्यायची आहे, म्हणजे शेंगदाणे आणि डाळ थोडेसे बारीक होतात आणि आपली भाजी मिळून येते. म्हणजे भाजी अगदी पूर्णपणे बारीक व्हायला हवी, तिचा गाळच व्हायला हवी असं काही नाही, थोडीशी जाडसर राहिली तरी सुद्धा चालणार आहे. आणि शक्यतो भाजी गरम असतानाच हटून घ्यायची, म्हणजे पटकन हटली जाते. एकदा का थंड झाली ना मग हटायला म्हणजे बारीक व्हायला थोडासा वेळ जातो. हे पहा आपली भाजी हटून झालेली आहे. आता चमच्याच्या साहाय्यानं ती आपल्याला व्यवस्थित एकसारखी करून घ्यायची आहे. आता थोडीशी भाजी पातळ म्हणून आपल्याला काय करायचं, यामध्ये भाजी मिळून येण्यासाठी आणि तिथला घट्टपणा येण्यासाठी यामध्ये 2 चमचे हरभरा डाळीचं पीठ घालायचे आणि हे हरभरा डाळीचं पीठ आपल्याला या भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. भाजी व्यवस्थित रवीच्या साहाय्याने आपल्याला घोटून घ्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीनं हरभरा डाळीच्या पिठामुळे आपल्या भाजीला दाटसरपणा, एकसंधपणा येतो, म्हणजे भाजी वेगळी आणि पाणी वेगळं असं होत नाही. शिवाय भाजी खमंग सुद्धा होते. हे पहा आपल्या भाजीमध्ये हरभरा डाळीचं पीठ अगदी व्यवस्थित मिक्स झालेलं आहे, कुठे गुठळ्या वगैरे राहिलेल्या नाहीयेत. आता ही भाजी तुम्हाला थोडीशी पातळ वाटत असेल किंवा पीठ मिळून नाही आलं असं वाटत असेल, परंतु जेव्हा ही भाजी आपण उकळवून घेतो ना तेव्हा पीठ शिजतं, घट्ट होतं, आपोआपच आपल्या भाजीला दाटसरपणा येतो. आता गॅसवर जाड बुडाची कढई गरम करण्यासाठी ठेवायची. कढई गरम झाली की त्यामध्ये आपल्याला 4 चमचे तेल घालायचे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरं घालायचे. जिरं तडतडलं की यामध्ये आपल्याला आपण लसूण, मिरची, जिरं आणि मीठ यांचा जो ठेचा तयार करून घेतलाय ना तो ठेचा यामध्ये घालायचा आहे आणि मंद आचेवर हा ठेचा आपल्याला अगदी मिनिटभर एकसारखा परतत राहायचा आहे. यामुळे लसणाचा आणि मिरचीचा सगळा कच्चा उग्रदर्प उडून जातो. हे पहा आपला ठेचा 1 मिनिटभर परतून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला आपण हटून घेतलेली हरभऱ्याची भाजी घालायची आहे. गॅसची फ्लेम मोठी करायची आहे आणि ही भाजी आपल्याला या ठेच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. ठेच्यामध्ये भाजी व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर भाजी किती पातळ आहे किंवा किती घट्ट आहे ते एकदा पाहायचं आहे आणि आपल्याला भाजी किती पातळ किंवा किती घट्ट हवी आहे त्याप्रमाणे त्यामध्ये पाणी घालायचं आहे. ते पाणी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. भाजी व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आणि मोठ्या आचेवर या भाजीला खळखळून उकळी येण्याची वाट पाहायची आहे. भाजीला उकळी आली की यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि भाजीवर झाकण ठेवून मंद आचेवर या भाजीला आपल्याला 10 मिनिटं दरदरून वाफ काढायची आहे. आता पालेभाजीवर झाकण ठेवायचं की नाही ठेवायचं यावर खूप मतांतर आहेत. काही जणांच्या मते पालेभाजीवर झाकण नाही ना ठेवलं तर पालेभाजीतील सगळी जीवनसत्व उडून जातात, नष्ट होतात. आणि जर झाकण ठेवलं तर भाजी थोडीशी डल पडते, रंग बदलतो, थोडीशी काळपट होते. तुम्हाला जे योग्य वाटत असेल ते तुम्ही करू शकता, परंतु मी तरी भाजीवर झाकण ठेवणार आहे. हे पहा, 10 मिनिटांनी भाजीला दरदरून वाफ आली आहे. आता भाजीवरील झाकण काढायचं आहे. हे पहा, आपण जरी झाकण ठेवलं होतं तरी भाजीच्या रंगामध्ये अजिबात काहीच फरक पडलेला नाही आहे, डल पडलेले नाही आणि काळपटही दिसत नाही आहे. जर तुम्हाला डायरेक्ट शेतातील ताजी ताजी कोवळी कोवळी भाजी मिळाली ना तर ती मूलतः आंबटच असते, परंतु तशी नाही मिळाली आणि जर तुम्हाला गोड आंबट तिखट अशी भाजी हवी असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं चिंच आणि गूळ यांचा वापर करू शकता. परंतु मला तरी आज गोड आंबट तिखट भाजी नको आहे म्हणून मी या कशाचाच वापर केलेला नाही आहे. आता चमच्याच्या साहाय्यानं आपल्याला ही भाजी अगदी परफेक्ट तयार झाली आहे का ते एकदा चेक करायचं आहे. हे पहा, आपली भाजी खूप पातळसुद्धा नाही आणि खूप घट्टसुद्धा नाही आहे, म्हणजे भाजी वेगळी आणि पाणी वेगळं असं झालेलं नाही, अगदी मिळून आली आहे. म्हणजे या भाजीचा आस्वाद आपल्याला भाकरीबरोबर तर घेताच येणार आहे, शिवाय भाताबरोबर देखील. हे पहा, आपली हरभऱ्याच्या पानांची गरगटी म्हणजे हटलेली भाजी तयार झाली आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि ही भाजी आपल्याला एखाद्या सर्विंग बोलमध्ये किंवा पातेल्यामध्ये काढून घ्यायची आणि या भाजीवर आपल्याला एक फोडणी घालायची आहे. त्यासाठी फोडणी पात्रामध्ये आपल्याला 4 चमचे तेल अगदी कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे, 4-5 लसणाच्या पाकळ्या, 2 तिखट हिरव्या मिरच्यांचे काप, पाव चमचा हिंग आणि 2 लाल सुक्या बेडगी मिरच्यांचे तुकडे घालायचे. बेडगी मिरचीमुळे खूप छान चव येते. आता ही फोडणी आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि ही गरमागरम कडकडीत फोडणी आपल्याला भाजीवर घालायची आणि फोडणी घातल्या घातल्या लगेचच झाकण ठेवायचे, म्हणजे फोडणीचा सगळा अरोमा भाजीमध्ये उतरेल. 2 मिनिटांनंतर झाकण काढायचे आणि ही फोडणी आपल्याला या भाजीमध्ये चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे.
आपली कोवळ्या हरभऱ्याच्या पानांची गरमागरम वाफळलेली चमचमीत भाजी तयार झाली आहे. या भाजीचा आस्वाद आपण पोळीबरोबर म्हणजे चपातीबरोबर तर घेऊ शकतो,
परंतु ही भाजी खाण्याची जी खरी मजा आहे ना ती कोणत्याही प्रकारच्या भाकरीबरोबर किंवा इंद्रायणीच्या गरमागरम वाफळलेल्या गिजग्या भाताबरोबरच. पुन्हा वर्षभर जर तुम्हाला वाट पाहायची नसेल तर तुम्ही सुद्धा सीझन संपण्याच्या आत या सीझनलाच अशा प्रकारे हरभऱ्याच्या पानांचं गरगटं म्हणजे हटलेली भाजी एकदा तरी करून पहा व कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.